श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगणार आहे पितृस्तुती स्तोत्राचा. माझा काय अनुभव, खूप छान अनुभव आहे. म्हणजे मी तुम्हाला म्हणून एवढेच सांगते, मागच्या व्हिडिओ म्हणून एवढे सांगितलं, अनुभव येतो म्हणजे येतोच, आपले पितृदोष कमी होता म्हणजे होताच. तर माझा एक स्वतःचा अनुभव आहे. म्हणजे मी पहिले तर लग्न आधी तर आपण काही खरेदी वगैरे करत नाही, परंतु लग्न झाल्यानंतरच काही आता लग्न झालं की संसार आपल्यावर जबाबदारी पडते संसाराची, आणि मग आपल्याला घेणं देणं खरेदी करणं वगैरे ह्या गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात. प्रत्येक महिलांना करावंच लागते ही गोष्ट. म्हणजे कधी भाजी घेणं आहे, म्हणजे सगळं थोडंफार असं मोठ्या मोठ्या पण घ्यावं लागतं, पण छोट्या तरी भाजी घेणं आहे, काही वस्तू छोट्या मोठ्या नवीन संसाराला तर काय एक लागत नाही बरं, असं सगळं लागतात. आणि मग असंच माझा संसार सुरू झाला होता लग्न झाल्यानंतर. आणि मी असंच मग काही घ्यायची, मी मला स्वतःला बार्किंग खूप करता येते, पण मला काय व्हायचं बघा, माझे म्हणजे मला पितृदोष ना, महिलांचं कसं असतं, महिलांना पितृदोष जास्त असतो. तुम्ही म्हणाल का आणि कसा, तर गोष्ट अशी असते, आपण ज्या घरी जातो त्या घराला जो पितृदोष असतो त्याचे आपण लग्न झालं की आपण त्यांच्या तसे पितृदोषामध्ये वाटेकरी होतो. म्हणजे आपल्याला सुद्धा त्या जर आपल्या पतीला पितृदोष असेल तर त्या महिलेला पण पितृदोषाचे वाटेकरी होते. आणि आता आपण माहेरून लग्न करून माहेरून येतो, माहेरून लग्न करून आलो की आपल्या माहेरून आपला 50% पितृदोष घेऊन येतो. मग काय होतं बघा, माहेरचे 50% आणि सासरचे 100%, महिलांना किती होतो, 150 पट पितृदोष होतो. म्हणून तुम्ही सगळीकडे बघता, तुम्ही स्वतः पण अनुभव घ्या की पुरुषांपेक्षा महिला जास्त टेन्शन मध्ये असतात, महिला जास्त दुःखी असतात, महिलांना जास्त त्रास असतो, दुखणंही महिलांना जास्त असतं, दुःखही असतं, आणि सगळ्या सगळ्या गोष्टी महिलांना जास्त असतात. तर ह्याचं कारण असं असतं की आपल्याला पितृदोष हा जास्त असतो, माहेरचा 50%, सासरचा 100% आणि 150 पट. पण तेच जर आपल्या माहेरच्यांनी नारायण नागबली किंवा पितृस्तुती स्तोत्र जे जर सेवा करत असेल ते तर आपल्याला त्याचा एवढा त्रास होत नाही. परंतु जर आपल्या माहेरचे करत नसेल पितृस्तुती स्तोत्राची सेवा, म्हणजे अगोदर आता लग्नाच्या अगोदरपासून त्यांनी समजा केला तर मग त्यांच्या मुलींना सासरी त्रास होत नाही. आता आपल्या आईवडिलांनी नाही केलं, त्यांना माहीतच नव्हतं ही गोष्ट, आता आपण ह्या मार्गात आलो म्हणून माहिती झालं. आता आपल्याला माहित झालेलं आहे, आपण आपल्या मुलींसाठी करायची, मुलांसाठी आपण स्वतः करायची सेवा.
तर असंच आता मला माझ्या वडिलांना पण काय माहित नव्हतं, त्यांना नारायण नागबली असं करायला सांगितलेलं, पण त्यांना तेवढं काही हे नव्हतं. आणि त्यांना असं वाटायचं का घरातले सगळे भाऊ बहीण भाऊ लागतात, म्हणजे त्यांचे 4 भाऊ होते माझ्या वडिलांचे, त्यांना असं वाटायचं का 4 भाऊ लागतात. त्यांना सांगायचे काय 1-2 जणांनी की आपण स्वतः गेलं तरी चालेल, पण त्यांनी काही त्यांना वाटलं नाही हे खोटं आहे की आपल्याला चारही सगळेच लागतात. तर असं त्याच्यामुळे त्यांचं काही झालंच नाही. प्रत्येक चारही जणांना सांगितलं, चारही भावांना त्यांच्या सांगितलेलं की नारायण नागबली करा करा करा, पण त्यांनी चौघा भावांनी काही मनावर घेतलं नाही. त्यामुळे ते काय पितृ नारायण नागबली काही झालं नाही. आणि हे पितृस्तुती स्तोत्र हे तर काही माहीतच नव्हतं, हे तर काही लग्न आधी माहित नव्हतं. आता माझं लग्न झाल्यानंतर मी 4 वर्षांनी ह्या मार्गात आले, मग मला त्याच्यानंतर हे माहिती झालं, पण मग त्याच्यामुळे काय तो झाला. तर मग बघा आपल्याला 150 पट असल्यामुळे सासरी आपल्याला ज्या मुलींच्या माहेरी पितृदोष असतो आणि त्यांच्या आईवडिलांनी पालकांनी समजा पितरांची काही सेवा केली नसेल, म्हणजे नारायण नागबळी झालं, मातृगया झालं किंवा पितृस्तुती स्तोत्र हे वाचन केलं नसेल तर त्या मुलींना सासरी खूप त्रास होतो, कारण की त्यांना पितृदोष 150 पट आहे ना म्हणून. तर असंच झालं माझं, चालू होतं चालू होतं. मग एक दिवशी मी आणि मला काय त्रास व्हायचा बघा, मला बाकी नाही, मला पितृदोषामुळे मला काय त्रास व्हायचा, मला व्हायचं नुकसान, माझं नुकसान व्हायचं. मी साधी भाजी जरी घेतली ना, भाजी किती असते, 5 रुपयाची भाजी असते, 5 रुपयाची भाजी मी ती भाव करायची तरी सुद्धा मला ती महागात पडायची. एक तर ती भाजी खराब निघायची, नाही तर काहीतरी होऊन जायचं. मला ती भाजी पण कधी कधी वापरता, कधी कधी मला ती भाजी पण वापरता यायची नाही, किंवा भाजी तर खूप कधीतरी पण एखाद्या अशी मोठी घरातली आपली वस्तू असते बघा. आता आपण घरामध्ये संसाराला काय घेत नाही, कपाट घे, टेबल घे, काही ना काही अशा वस्तू घेतात. याच्यामध्ये पण मी खूप सारखे फसून जायचे आणि मला भाव करता यायचं, मला भाव चांगला करता येतो म्हणून माझ्या आजूबाजूचे शेजारी ते भाव मला भाव करायला बोलवायचे आणि त्यांच्या वस्तू घ्यायच्या. आणि माझी जेव्हा वस्तू घ्यायची असायची ना, मी पण भावच करायची, घ्यायची वस्तू, पण मी त्यात फसूनच जायचे. नेहमी असंच व्हायचं. एक तर ती वस्तू तुटकी यायची, नाहीतर तिच्यात माझ्याकडे पैसे जास्त जायचे, नाहीतर ती वस्तू फॉल्टीच वस्तू मिळायची मला. एक तर टिकायची नाही, फॉल्टीच, बाकी काहीच नाही, वस्तू मला फॉल्टी मिळायची. त्यामुळे माझं काय व्हायचं, नेहमी आर्थिक नुकसानच व्हायचं. नेहमी आर्थिक, मी घेतलेली वस्तू ती खराबच निघायची, असंच व्हायचं माझं. किती म्हणजे मी इतकी परेशान झाली ना, साधी 10 रुपयाची वस्तू घेतली मी तरी ती माझी खराब निघायची. आणि मी इतकी बघून घ्यायची बरं का, माझी वस्तू खराब निघते म्हणून मी इतकी अशी काने कोपरे अशी खूप काही बघून घ्यायची. मला तिथं काहीच दिसायचं नाही. घरी आल्यानंतर अरे ही का अशी झाली, आणि ती बदलू पण शकत नव्हती. असं माझं व्हायचं, खूप वर्ष असंच झालं. मग जेव्हा मी ह्या मार्गात आले, मग मला ते पितृस्तुती स्तोत्राची सेवा माहिती झाली. मग काय माझ्या मिस्टरांना सांगितलं तुम्ही करत चला. त्यांनी केली काही दिवस, त्यांनी भरपूर दिवस केली. पण मग काय झालं, माझं तर तो होतच होतं ना, कारण की मला माझ्या माहेरचा दोष होता ना.
त्यामुळे मला तो जो काही माझा प्रॉब्लेम होता तो होतच होता. फक्त एवढं होतं की ते वाचायचे तर मग आमच्या घरात व्यवस्थित चालायचं, म्हणजे वाद वगैरे काही होत नव्हतं, संसार व्यवस्थित सुखाचा चालला होता. पण माझा हा होता ना प्रश्न. मग मी शेवटी नाही का त्यांची बदली, माझे मिस्टर कोर्टात ते त्यांची 5-5 वर्षांनी बदली होत राहते, त्यामुळे त्यांची एकदा बदली म्हणजे बदली झाली त्यांची बाहेरगावी, मग ते तिकडे राहायला लागले, 8 दिवसातून यायचे. मग आता ते नाही, तिथं त्यांना जमायचं नाही बाहेर करायला. मग मी सुरुवात केली वाचायला. मी सुरुवात वाचायला केली, 6 महिन्यानंतर मी कंटिन्यू आम्ही वाचले. मग त्यांना जमत नाही म्हणून 6 महिने मी कंटिन्यू वाचलं. नंतर माझे मग नुकसान होणं बंद झालं, नुकसान होणं बंद झालं. मग मला फायदा व्हायला लागला, म्हणजे माझं नुकसान होत होतं ना, तर नुकसान होणं बंद झालं, मग मला फायदा व्हायला लागला. मग माझ्या वस्तू चांगल्या यायला लागल्या, मला म्हणजे बार्किंग करून पण मला जरा त्याच्यात चांगलं समाधान व्हायला लागलं, काही माझं नुकसान होत नव्हतं. मग नंतर असंच झालं, मी आता भरपूर वर्ष झाले वाचून. एक दिवशी मी म्हटलं की आता भरपूर दिवसापासून पितृस्तुती स्तोत्र वाचते, म्हटलं जाऊ दे आता नाही वाचलं तरी चालेल, कारण की जवळजवळ 10-15 वर्ष झाले, 15 वर्ष झालेले होते. म्हटलं आता नाही वाचायचं, म्हटलं जाऊ दे काही गरज नाही. परंतु एक दिवशी असं झालं, मी त्या दिवशी वाचलं नाही, म्हटलं आता काही वाचायला गरज नाही, म्हटलं मी एक दिवशी वाचलंच नाही, म्हटलं आता काही वाचणार नाही. त्या दिवशी माझा 1600 रुपयाचा चष्मा खाली पडला. त्या दिवशी माझा 1600 रुपयाचा चष्मा खाली पडला आणि ते पूर्ण चष्मा तुटून गेला माझा. म्हणजे मी एक दिवस पितृस्तुती स्तोत्र वाचलं नाही, माझं 1600 रुपयाचं नुकसान झालं. मग मी पुन्हा दुसऱ्या दिवसापासून वाचायला सुरुवात केली. म्हटलं नाही मी नाही का नाही म्हटली तर लगेच नुकसान झालं. मग आता पुन्हा वाचलं वाचलं, एक दिवशी पुन्हा माझ्याकडनं झालं नाही, म्हणजे असं नाही, पुन्हा मी म्हटलं कंटाळा केला, काहीतरी कोणी काहीतरी झालं, मग मी कंटाळा केला, म्हटलं आता वाचायला काय होणार नाही, म्हटलं जाऊ दे आता. आज एक दिवशी कंटाळा केला, कंटाळा केला आणि मला बाहेर जायचं होतं असं काहीतरी होतं, तर मी गेली ना, तर मी त्या व्यक्तीला जास्त पैसे देऊन आले. म्हणजे काही वस्तू घ्यायलाच गेली होती त्याच दिवशी, काही वस्तू घ्यायला गेली होती, असं गावात गेले, काही वस्तू घेतो आपण, बऱ्याचशा वस्तू घेतल्या, त्यातल्या एका व्यक्तीला मी 300-500 रुपयाची वस्तू होते ना, 500 रुपये मी जास्त देऊन आले त्यांना. घेतली वस्तू मोठी होती माझी जराशी, मला वाटतं 1600ची वस्तू होती, तर 500 रुपये म्हणजे काय झालं, नोटमध्ये नोट असे माझे टाकून गेले. म्हणजे नेमकं आता कोणाला गेली मला ते समजलंच नाही. आल्यानंतर मी हिशोब केला तर वस्तू पण बरोबर येत आहे, पण माझे 500 रुपयाचा हिशोब लागत नाही. याचा अर्थ मला माझं कोणाला तरी 500 रुपये जास्त दिले गेले. असं मला दोनदा अनुभव आलेला आहे. तेव्हापासून मी म्हटले एक दिवस देवपूजा झाली नाही माझ्याकडनं चालेल, पण मी पितृस्तुती स्तोत्र रोज वाचेल. आणि मग मी तेव्हापासून कानाला खडा लावला, रोज पितृस्तुती स्तोत्र वाचन करते. तेव्हापासून माझे नुकसान होत नाही. परंतु मला दोनदा असा अनुभव आलाय, कारण की म्हणजे माझं जे होतं ना, माझा जो पितृदोषामुळे मला जो त्रास होत होता ना, तर तो माझं हेच होतं की नुकसान होत होते माझं.
काही पण घेतलं की नुकसान, एक तर पैसे जास्त जायचे, नाही तर वस्तू तुटकी यायची, नाही तर ती वस्तू फॉल्टी यायची, चालायचीच नाही, असं काहीतरी व्हायचं. तर मग मी दोनदा अनुभव घेतला, त्यापासून कानाला खडा लावला. आता रोज सकाळी आंघोळ झाली का पहिले काही हो पितृस्तुती स्तोत्र रोज मी वाचन करते. त्यामुळे मला आता असा काही त्रास होत नाही. तर म्हणून मला माझा खूप तगडा अनुभव आहे, म्हणून तुम्हाला सांगते, तुम्ही सुद्धा तुम्हाला कुठलाही त्रास होत असेल पितृदोषामुळे तर तुम्ही सुद्धा रोज कंटिन्यू पितृस्तुती स्तोत्र वाचा. एकच मिनिट लागतो पण इतका जबरदस्त अनुभव आहे. तर असो, तुम्हाला माझा अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. असो, आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.